आई बाबा.
नमस नमस्ते.
नमस्ते. कशा आहात तुम्ही?
छान आहोत आम्ही.
आज मी तुम्हाला एक गुड न्यूज शेअर करणार आहे, तर तुम्हाला ती जाणून घ्यायची आहे का?
हो, करा. हो.
तुम्हाला सर्वांना माझं नाव माहीत नसेल तर मी माझं नाव सांगते. माझं नाव प्रांजल आहे.
हं,
तर आता आपण तुमच्यासोबत एक गुड न्यूज शेअर करणार आहोत. तर आपण आईंना बोलवूया. प्लीज welcome Asha आई.
माझा टाईम.
नमस्ते आई.
हो, नमस्ते.
इथे बसलेल्या आई बाबांना तुमचं नाव सांगा बरं आई.
माझं नाव आशा बाळू पगारे.
आई, इथे येण्या अगोदर तुम्हाला किती किती त्रास व्हायचे?
माझ्या मणक्यात गॅप होता, गुडघे दुखत होते, कंबर दुखत होतं, हातात पण जरा हात पण दुखत होता थोडा. आता बरा आहे. थेरपीला आल्यापासून सूर्याचं कोवळं किरण भेटतंय आणि तब्येतीवर असर होतोय.
आई, तुम्ही किती हॉस्पिटल केले इथे थेरपी?
मी पुष्कळ पाच सहा हॉस्पिटल केले, पण आत्ता सध्या मी थेरपीला आल्यापासून गोळी बंद केली. मला पण अनुभव घ्यायचा आहे आणि तो चांगला आहे असं मला वाटतंय.
हा, किती खर्च झाला आई एकूण तुमचा?
आणि पुष्कळ झाला, सहा सा स साठ सत्तर हजार रुपये गेलेच असतील माझे. आणि मणक्याचा गॅप म्हटल्यावर गोळी खाल्ली घडीभर राहतो, नंतर तो चालू होतो. त्यापेक्षा या थेरपीचा अनुभव मला आता असा आला आहे की मी गोळी घेतच नाही आहे. जसं मला माहीत झालं थेरपीनी राहतात, तर खरोखर माझं राहिलेलं आहे दुखणं आणि अजूनही मी येत राहील असं मला वाटतंय. मी जशी रोज येते तसं सर्वांनी रोज यावा आणि या थेरपीचा लाभ घ्यावा. आपलं सेंटर उपनगर सेंटर खूप खूप नशिबाने की आपल्या एरियात LUMIRISE सेंटर आलेले थेरपी. आणि त्याच्याहीपेक्षा ज्या या मॅडम आहेत त्या मॅडम म्हणतो आपण, पण आपल्या पोटच्या लेकरांपेक्षा जास्त श्रेष्ठ मला तरी वाटतंय. त्या मॅडम म्हणल्यावर सर्वजण आपल्याजवळ येतात, गरम करा गरम करता, गार करा गार करता, आपलं लेकरासारखी आईसारखी सेवा आपल्याला देतात. कधी जर नाही आलं तर या थेरपीपेक्षा या मॅडमचं खूपच आठवण येते घरात. दिवस असा वाटतो आजचा दिवस चांगलाच नाही निघाला. तर अशा या मॅडम लोकांना आईबाबांचा पूर्ण आशीर्वाद मिळावा आणि यांची थेरपी खूप जोरदार रंगात यावा, माझी देवाजवळ एवढीच प्रार्थना आहे. आणि सर्वांनी या लाभ घ्या, येत राहा. म्हणजे आपलं उपनगर सेंटर एक नंबर राहील असं मला तरी वाटतं.
हो, तुम्ही समाधानी आहात का इथे येऊन?
खूप समाधानी आहे मी आणि मला खूप आनंद होतो थेरपीला येताना बी आणि ह्या मॅडम लोकांशी बोलताना बी, त्यांना पाहताना खूप खुश होते मी. मला असं वाटतं या मॅडमला पाहिलं लोकांना माझा अर्धा आजार गायब होतो. अशाच मॅडम सगळ्या सेंटरमध्ये राहावं. या चार पाच मुली सर्व आईबाबांना मिळाल्या आणि सर्वांचा आजार त्या गायब करतील असं देवाकडं इच्छा आहे माझी. बस.
तुम्ही किती तुम्हाला किती किती टक्के फरक पडला असं तुम्हाला वाटतं?
मला तरी पन्नास साठ टक्के फरक वाटतो आणि अजून येत राहील मी, पूर्ण फरक पडत. कोणी मनात काय आणू नाही, रोज यावा.
हो,
बस काय अजून काय?
Thank you आई.
नमस्कार.
तर आईंना पन्नास साठ टक्के असा फरक पडलेला आहे आपल्या LUMIRISE therapy सेंटरमध्ये येऊन.
येस.
तर ही थेरपी जी आहे ना, ही घेतल्याने तुम्हाला का कोणताही साईड इफेक्ट होणार नाहीये.
हो,
कोणती सर्जरी, कोणतीही गोळीची तुम्हाला गरज नाही आहे या थेरपी सेंटरमध्ये. तुम्हाला फक्त इथे येऊन काय व्हायचंय, थेरपी घ्यायची आणि फक्त अर्धा तासानंतर तुम्हाला पाणी वगैरे काही घ्यायचं नाही.
घ्यायचं नाही.
आणि तुम्हाला शंभर टक्के इथे तुमचे जेवढे पण आजार आहेत, जेवढे पण तुम्हाला त्रास आहे, त्यांना त्याच्यावर तुम्हाला नक्कीच फरक हा पडणार आहे.
पडणार आहे पूर्णपणे.
पूर्णपणे एकशे एक टक्का तुम्हाला हा फरक जाणवणारच आहे. तर आम्ही तुम्हाला बिनामूल्य थेरपी देतोय ना आई बाबा?
हो हो.
थेरपी देतोय ना? तर आप- तुम्ही काय करणार?
आम्ही दोन लोक घेऊन येणार,
बरोबर. तर तुम्ही दोन लोकांना थेरपी सेंटरमध्ये घेऊन यायचे, जेणेकरून त्यांचे पण जे काही त्रास आहे, त्यांना जे काही आजार आहे, ते आम्हाला बरे करण्याची संधी मिळेल.
आणणार. देऊ नक्कीच.
बरोबर?
हो, thank you.
Thank you.